नमस्कार, मी मनीषा इंगळे जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. दौंड बोरीपार्धी ग्रामपंचायत संविधान दिन उत्साहात साजरा. भारतीय नागरिकास संविधानानं संविधानिक सुरक्षा कवच बहाल केलं आहे. हे सुरक्षा कवच प्रत्येक भारतीय नागरिकांचे त्यांच्या जन्मापासून जीवनाच्या शेवटच्या श्वासापर्यंत त्याचे रक्षण, संरक्षण, संवर्धन आणि जतन करत असते. तसेच अंगणवाडी, प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, महाविद्यालयीन शिक्षण, त्यांची नोकरी, वेतन, आरक्षण, प्रमोशन, पेन्शन, तसेच त्यांचा रोजगार, व्यवसायाचे स्वातंत्र्य, आरोग्याची काळजी अशा या सर्व जीवनावश्यक सुखसुविधा संविधानानं भारतातील प्रत्येक नागरिकांसाठी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. प्रत्येक भारतीय युवक युवती, स्त्री पुरुष, नागरिक यांना मताचा अधिकार संविधानानं दिलेला आहे. संविधानानं दिलेल्या सर्व जीवनावश्यक सुखसुविधांचे संरक्षण करणारे प्रतिनिधी निवडण्याची शक्ती सर्व भारतीय नागरिकांमध्ये संविधानानं निर्माण केली आहे. मात्र दुर्दैव आहे की याची कल्पना, याची माहिती, याची जाणीव भारतीय जनतेला होऊ दिली जात नाही. 26 नोव्हेंबर 1949 नंतर आज 75 वर्ष झाली तरी या जाणीवेला अंकुरही फुटू दिला जात नाही. तो अंकुर निरंतर कुरडला जातो. तरी संविधान जनजागरण करण्याची काळाची गरज आहे. बोरीपार्धी ग्रामपंचायत यांच्या वतीनं स्वतः संवेदनशील भारतीय समजणाऱ्या प्रत्येक नागरिकांना संविधान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. यावेळी बोरीपार्धी ग्रामपंचायत यांच्या वतीनं संविधान दिनानिमित्त कार्यक्रमाला भीमा पाटस कारखाना व्हाईस चेअरमन आनंददादा थोरात यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आणि दीप, धूप, अगरबत्ती याचे पूजन करण्यात आलं. आणि रोकडे सर यांनी बोरीपार्धी ग्रामपंचायत यांना भारतीय संविधान आणि संविधानाची उद्देश उद्देशिकेचं सरपंच बाळासाहेब दशरथ सोडनवर आणि बोरीपार्धीचे युवा नेते आणि युवकांचे आधारस्तंभ आनंददादा थोरात आणि ग्रामविकास अधिकारी क्षीरसागर साहेब यांना भेट देण्यात आली आणि नंतर संविधान उद्देशिकेचं वाचन करण्यात आलं. आणि रोकडे सर यांनी संविधान तयार करण्याअगोदर आणि संविधान तयार करताना लागणारा कालखंड याची माहिती आणि भारतीय संविधान किती मजबूत आहे याची माहिती दिली. यावेळी ग्रामपंचायत सरपंच बाळासाहेब दशरथ सोडनावर, बोरीपार्धीचे युवा नेते, गावचे आधारस्तंभ आनंददादा थोरात आणि ग्रामविकास अधिकारी क्षीरसागर साहेब, ग्रामपंचायत सदस्य आणि सदस्य सौ शर्मा मॅडम आणि शेखर सोडनावर आणि बोरीपार्धी विकास सेवा सोसायटीचे सचिव धायगुडे साहेब आणि सहसचिव लोणकर साहेब, ग्रामपंचायत कर्मचारी आणि ग्रामस्थ सतीश टेंगले, गणेश मदने, अंबादास फुले, अफताब सय्यद, गणेश भंडलकर आणि इतर ग्रामस्थ उपस्थित होते.
रस्त्याने चालताना डाव्या बाजूने चाललाय आणि फुटपाथ आहे तर तो धोका आहे. उद्या काय कमी जास्त झालं तुमचं तर तुम्हाला आर्थिक पाठबळ काय मिळणार आहे? उजव्याच बाजूने चाललं पाहिजे. एक साधं उदाहरण दिलं की संविधानाचे सगळे नियम लागू होतात. म्हणजे जीवनातील सामान्य व्यक्तीच्या उद्धारासाठी असणारे जे कायदे आहेत ते याच्यामध्ये केले.
आता आपल्याकडे जवळपास 5,500 जाती होत्या या हिंदू धर्मामध्ये. 5,500 जातींची मोठ बांधणं हे अशक्य होतं. भटके विमुक्तांच्या जाती आहेत, हे संवर्ग आहे, NT ST SC. आपल्या आता भटकंती आहे त्या.